नमस्कार, आज आपण एक नवीन प्रॉपर्टी पाहणार आहोत. चंदगड तालुका, जिल्हा कोल्हापूर आणि गाव आहे नागवे हेरे रस्ता. हा रस्ता आहे डांबरी रस्ता. ह्या रस्त्याला लागूनच ही जागा प्रॉपर्टी आहे. आणि आपलं यूट्यूब चॅनल आहे आदित्य प्रॉपर्टी चंदगड, त्यामार्फत आपल्याकडे एक प्रॉपर्टी आलेली आहे. याच्यामध्ये काही नारळीची झाडं वगैरे आहेत, चिक्कूची आहेत, आंब्या आहे, काजू आहे. अशी ही प्रॉपर्टी आहे रोडला लागूनच. टोटल प्रॉपर्टी क्षेत्र आहे 6 एकर. आणि ह्या बाजूला सर्व शेतीच आहे, अशी पाणथळी अशी. चंदगडला जोडला जाणारा हा पर्यायी मार्ग म्हणून एक निवडला गेलेला आहे. अशी आतपर्यंत प्रॉपर्टी आहे, लेवल आहे, प्लॉट बसवलेले आहेत. ते करता येते. छान अशी प्रॉपर्टी आहे. समोर डोंगर असे व्ह्यूज आहेत.